पाकिस्तानसोबतचा संघर्ष अजूनही सुरूच असेल तर आपण त्यांच्यासोबत क्रिकेट कसे खेळू शकतो? शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांचा सवाल, पंतप्रधान मोदींना लिहिलं पत्र. मनोज जरांगे यांना कागद आणि पेन घेऊन सरकारसमोर आरक्षणाबाबत चर्चेला बसावं, मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आवाहन. न्यायालयाच्या आदेशानुसार कबूतरखान्यासंदर्भात तेरा सदस्य समितीची स्थापना, कबुतरांचा मानवी आरोग्यावरील परिणाम तपासणार, तीस दिवसात अहवाल सादर करणार. मालवणमध्ये महावितरण कार्यालयात मंदार केणी आणि भाजप कार्यकर्ते यांचा स्मार्ट मीटर विरोधी हल्लाबोल. मंदार केणी भाजपा प्रवेशानंतर पहिल्यांदाच मीडियासमोर. केणी यांच्या पक्षबदल झाला तरी समाजकारणाचा धडाका कायमच. तालुक्यातील नागरिकांच्या समस्या, सरकारी दप्तरी अडचणी आणि त्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी त्या त्या क्षेत्रातील सरकारी अधिकाऱ्यांशी मंदार केणी नेहमीप्रमाणेच आक्रमक भूमिकेत. लोकनिर्धार डिजिटल न्यूजशी संवाद साधला, आढावा घेऊयात.
काल मालवणमध्ये एम एस सी बी ऑफिस जे आपलं आहे महावितरण मालवणचं, तर त्याच्यामध्ये तुमच्याकडून एक हल्लाबोल झालेला आहे स्मार्ट मीटर बाबत, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
गेल्या काही दिवसात मालवण शहरात ते स्मार्ट मीटर बसवले जात आहे आणि स्मार्ट मीटर बसवत असताना जे मीटर फॉल्टी आहे त्या मीटर मालकांना, त्या घरगुती वीज कनेक्शन ज्यांच्या नावे त्यांना कोणतीही कल्पना न देता त्या ठिकाणी अचानकपणे त्यांच्या घरी जाऊन तो स्मार्ट मीटर लावला जातोय. काही लोकांना तर स्मार्ट मीटर आपल्या घरी बसवलाय याची कल्पना नाही, घरात आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडे स्मार्ट मीटर बसवलेला आहे. मग अशा परिस्थितीत त्या काही लोकांनी काल पंधरा ऑगस्टच्या रोजी मालवण एमएसईबीच्या बाहेर उपोषण केलं, कमलाकर खोत म्हणून यांनी उपोषण केलं. त्याकडे आमच्या निदर्शनात असं आलं की लपून छपून स्मार्ट मीटर का लावले जात आहेत याबाबत लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. पूर्ण महाराष्ट्रात स्मार्ट मीटर बाबत लोकांमध्ये संभ्रमावस्था आहे, कुठे कुठे स्मार्ट मीटर बाबत विरोध झालेला आहे. पण ह्या सगळ्या लोकांच्या मनात ज्या काही गोष्टी आहेत स्मार्ट मीटर बाबत त्या लोकांना समजावून सांगणं गरजेचं आहे. लोकांना त्या परिस्थितीत या स्मार्ट मीटर तुम्हाला फायदा काय होईल किंवा तोटे काय होईल हे लोकांना समजणं गरजेचं आहे. पण ह्या कोणत्याही गोष्टी न सांगता या स्मार्ट मीटर हे बसवले जात आहेत. पण हे स्मार्ट मीटर बसवण्यासाठी आमचा या ठिकाणी विरोध आहे. जोपर्यंत लोकांच्या मनातील संभ्रमावस्था दूर होत नाही, लोकांच्या मनातल्या स्मार्ट मीटर बाबत जे बिलिंग बाबत जे काही गोष्टी आहेत त्या दूर होत नाहीत तोपर्यंत स्मार्ट मीटर बदलू नये अशी आमची ठाम भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. स्मार्ट मीटर बदलत असताना त्या ठिकाणी आमचं असं मत आहे की त्या एमएसईबीच्या काल जे कोण अधिकारी होते मेत्रे साहेब, त्यांनी आम्हाला सांगितलं की स्मार्ट मीटर पासून वीज चोरी किंवा काय कशा पद्धतीने हे होईल हे सगळं सांगितलं. एमएसईबी स्वतःच्या वीज चोरीच्या बाबतीत जर काळजी घेत असेल तर आम्ही त्या ठिकाणी अशी भूमिका मांडली की संध्याकाळी सहा सात नंतर एमएसईबीचे कर्मचारी एखादं घरगुती कनेक्शन बंद झालं तर ते चालू करता करणार नाही, आम्ही सात सहा नंतर पोलवर चढणार नाही अशी भूमिका मांडतात. काही ठिकाणी जर एखाद्या मीटरच्या फॉल्टी मीटर बाबत तक्रार केली तर दोन दोन दिवस माणूस येत नाही. एखाद्या कनेक्शनसाठी सर्व्हिस वर बदलायची असेल तर त्या ठिकाणी लोकांना सर्व्हिस मिळत नाही. त्यामुळे लोकांना या सगळ्या आपल्या मागण्यांसाठी लोकप्रतिनिधींकडे धावावं लागतं. कधी कधी तर एमएसईबीचा फोन बंद असतो. या ठिकाणी एक मयेकर साहेब आहेत जे मालवणचा शहराचा चार्ज त्यांच्याकडे, त्यांचा तर फोन कोणालाच लोकप्रतिनिधींचा फोन उचलत नाही. अशा तक्रारी असताना आम्ही म्हणतो जर तुम्ही स्मार्ट मीटर लोकांना जनतेच्या समोर स्मार्ट मीटर घेऊन जात असाल तर तुमची सर्व्हिसही जनतेला स्मार्ट दिली पाहिजे असं आमचं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना म्हणणं आहे. ज्या लोक ज्या लोकांचा स्मार्ट मीटर बाबत विरोध आहे त्या लोकांना त्या ठिकाणी मीटर फॉल्टी बदलताना कल्पना देऊन त्यांचा विरोध असेल तर त्यांना बाजारातून मीटर खरेदी करून आणून बसवा बसवून द्या. जोपर्यंत त्यांचा विरोध असेल तोपर्यंत स्मार्ट मीटर बसवू नये अशी ठाम भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. आज
नक्कीच त्याचप्रमाणे हल्लीच आपण भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पक्षप्रवेश केलेला आहे. तर त्यानंतर मालवणमध्ये तुम्ही पहिल्यांदाच काल मीडियासमोर आलेला आहात आणि तुमचा हा जो समाज सेवेचा जो धडाका आहे तो तुम्ही कायम ठेवलेला, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगा.
भारतीय जनता पक्षात आम्ही रवींद्र चव्हाण यांचं नेतृत्व, प्रदेशाध्यक्ष ते आहेत, त्यांचं नेतृत्व आपण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या मालवण शहराच्या विकासासाठी, मालवण शहरातील भविष्यातील जे जे विकास प्रकल्प असतील, जे जे विकास कामं असतील ती करण्यासाठी आपण त्या ठिकाणी भाजप भारतीय जनता पक्षात गेलेलो आहोत. आणि महत्वाचं म्हणजे आपण ज्या ज्या पक्षात काम केलं त्या त्या पक्षात आमच्या लोकांना, आमच्या स्थानिक लोकांना, आमच्या वॉर्डला मालवण शहरात अग्रेसर राहिलो. त्याच्यामुळे यापुढेही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हा विकास, वॉर्डाचा विकास आणि लोकांची कामं ही आमच्या माध्यमातून केली जाते आणि पक्ष हा आमचा लोकांची सेवा करण्यासाठी आमचं माध्यम आहे. त्यामुळे आमचा कुठलाही व्यवसाय या पक्षावर नाही, पण एखाद्या पक्षाची भूमिका आम्ही या ठिकाणी स्वीकारलेली, हिंदुत्वाची भूमिका स्वीकारलेली आहे. भारतीय पक्षाकडे असलेली आज ताकद आहे. आज आर एस एस असतील, आज विश्व हिंदू परिषद असेल, आज बजरंग दल असेल, अशा पद्धतीचे अनेक संस्था या पक्षात काम करतायत आणि लोकांची सेवा करण्याचं काम करतायत. त्यामुळे अशा पक्षात आपण काम करावं असं आम्हाला वाटलं. आणि आज देशात
सन्माननीय आपले पंतप्रधान मोदींचं सरकार आहे. आज महाराष्ट्रात सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे. आज प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जे या जिल्ह्याचे या ठिकाणचे जिल्ह्यात असलेले आपले प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे यांच्या माध्यमातून नक्कीच या जिल्ह्याचा आणि उद्याच्या येणाऱ्या मालवण नगरपालिकेत या दोन्ही सत्तेचा फायदा या मालवण नगरपालिकेच्या विकासासाठी होईल. त्यामुळे आम्ही या ठिकाणी भारतीय
प्रवेश केलेला आहे.
धन्यवाद.